नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रियकराच्या त्रासाला कंटाळून तरुणीची आत्महत्या. आत्महत्येपूर्वी केला मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील म्हारळगाव येथे प्रियकराच्या आणि त्याच्या बहिणीच्या जाचाला कंटाळून तरुणीनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली असून आत्महत्येपूर्वी तरुणीनं मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून आत्महत्या का करत आहे असं सांगितलं. या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यामध्ये प्रियकराविरोधात गुन्हा दाखल करून पोलीस अधिकचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार टिटवाळ्यात राहणाऱ्या 32 वर्षीय तरुणी सुमन मच्छिंद्र शेंडगे हिनं प्रियकराच्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललं. प्रियकर सतत त्रास देत होता, त्यामुळं सुमननं आत्महत्या केली. सुमन आणि सचिन शास्त्री यांचं गेल्या 10 वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. सचिन शास्त्रीनं सुमनला तुझ्यासोबत लग्न करणं असं आश्वासन देत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. मात्र त्यानं 5 वर्षापूर्वी गायत्री सोबत लग्न केलं. सुमन सोबत असलेल्या प्रेम प्रकरणाची माहिती सचिनची पत्नी गायत्रीला समजली आणि त्यानंतर सचिनच्या कुटुंबाकडून सचिनकडून सुमनला त्रास देण्यास सुरुवात झाली. नेहमी सुमनला फोन करून सचिन आणि त्याचं कुटुंब वारंवार त्रास देत होते. या त्रासानं सुमन मानसिकदृष्ट्या खचली होती. प्रियकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून सुमननं टोकाचं पाऊल उचलत तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी तिनं मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केला. या व्हिडिओमध्ये तिनं सचिन आणि त्यांच्या कुटुंबियांपासून नेमका काय त्रास होता हे सांगितलं. त्यानंतर तिनं राहत्या घरी गळफास लावून जीवन संपवलं. या घटनेनंतर टिटवाळा पोलिसांनी सचिन शास्त्री विरोधात मानसिक त्रास देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
बोलते सुमन, याची सचिन आहे ना, सचिन शास्त्री, याच्या बहिणीने मला धमकी दिली आहे की मी तुला जेल टाकते, तुला मी मारून टाकते. हेही आहे ना याची बहीण आणि यो आज सचिन, याला नक्की धरा. माझं मरायचं कारण कोण आहे माहिती का? याची बहिणी आणि याचा भाव, हे लोक आणि हा सचिन शास्त्री यांनी माझी जिंदगी बरबाद करून टाकली आहे. या भडव्यांनी, यांनी कधी यांनी आयुष्यात यांनी जेलमधून बाहेर नाही यावं. यांनी मला एवढं हे केलं नाही, यांनी त्रास दिला ना भडव्याने मला. याच्या बहिणीने मला धमकी दिली की मी जेल देईन, तुझ्या घरी येऊन तमाशा करेन म्हणून. म्हणून मी एखादा उचलते, मी माझं स्वतःचं काय जीवाचं करून घेणार आहे. बस त्यांचे कारण, माझे कारण ते लोकच आहेत. हा याची बहीण ती चिऊन, ती ममता आणि त्याची ती रांड ती ठेवलेली ती भडवी रांड आहे ना, ती एक आहे. तिची आई, तिच्या बहिणी, सगळ्यांच्या एनसीवर नाव आहे तिथं. सगळ्यांना त्यांना धरायला पाहिजे. बस बस.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.